नमस्कार मित्रांनो, मी हर्षदा little echoes मध्ये तुमचं स्वागत करत आहे. कधी विचार केला आहे का, आपल्या हातात असलेली ही छोटीशी स्क्रीन ती आपल्याला हसवते, शिकवते, जोडते, पण तिचं कधी आपल्या आयुष्याचा मालक तर होत नाही ना? ही आहे शौर्या, एक सामान्य मुलगी, पण तिची एक वेगळी गोष्ट आहे. एक गोष्ट जी तुमचीही असू शकते. जाळ, एका मुलीची खरी जाग. या नावाची एक मुलगी होती. साधं घर, साधं आयुष्य, पण तिचं मन वेगळंच होतं. तिला नेहमी काहीतरी नवं करायला आवडायचं. पण हळूहळू तिच्या जगात एक नवा सखा आला, फोन. शौर्याचं जग आता फोनभोवती फिरू लागलं. सकाळी उठल्यावर पहिलं काम फोन, जेवताना फोन, झोपायच्या आधीही फोन, इंस्टाग्राम, यूट्यूब, रील. शाळेत तिचं लक्ष उडालं. शिक्षक विचारायचे, "शौर्या, काय झालं गं? आणि तू अभ्यासात पुढे होतीस." पण तिचं मन तिथे नव्हतंच. आई दररोज ओरडायची, "असं काय चाललंय? सारखं तोच फोन. थोडा वेळ अभ्यास कर." शौर्य उत्तर द्यायची, "आई, मी creator होतेय, फेमस होणार मी." बिघडायला लागलं. शौर्याचा निकाल लागला. गणितात ती नापास, विज्ञानात थोडक्यात जवळ. आईबाबांना शौर्याची काळजी वाटू लागली. एक दिवस आईने तिचा फोन घेतला आणि पाहिलं तर दिवसभरात 9 तास ती सोशल मीडियावर होती. ते पाहून आई गप्प झाली. तिला बोलताच वाटत नव्हतं. शौर्याला अजून कशातच रस नव्हता. घरात सगळे तिला बोलत होते, पण ती एकटीच आपल्याच जगात हरवलेली. एक रात्री तिचा लहान भाऊ ऋषी तिच्या जवळ आला. "ताई, चल ना थोडा खेळू आपण. आई म्हणाली गोष्ट सांगशील." शौर्या म्हणाली, "नको रे, मी एक व्हिडिओ एडिट करतेय." ऋषी उदास झाला, पण शांतपणे म्हणाला, "तुला माझ्यासाठी वेळ नाही, पण त्या फोनसाठी खूप वेळ आहे." हे ऐकून शौर्याला काही बोलूच शकली नाही. ती रात्री उशिरापर्यंत जागी होती. मी खरंच अशी गोष्टीसाठी सगळं गमावते का? दुसऱ्या दिवशी फोन बाजूला ठेवला. एक वही घेतली आणि लिहिलं, मी खऱ्या आयुष्यात काय करते? माझे मित्र खरे आहेत का की स्क्रीनमधले आहेत? त्या दिवसापासून तिने वेळेचं प्लॅनिंग सुरू केलं. सकाळी व्यायाम, अभ्यासासाठी वेळ, भावासोबत वेळ, फक्त थोडा वेळ यूट्यूब, तेही शिकण्यासाठी. आधी खूप त्रास झाला, मन सतत फोनकडे जात होतं, पण ती थांबली, टिकून राहिली. आईने पाहिलं तर तिच्या डोळ्यातून पाणी आलं. शौर्या पुन्हा माझी मुलगी दिसते आता, असं ती मनात म्हणाली.
आता शौर्याने एक नवीन चॅनल सुरू केलं, पण वेगळ्या प्रकारचं. कोणत्याही शो ऑफपेक्षा तिने लोकांना सांगायला सुरुवात केली, तुमचं आयुष्य फोनपेक्षा मोठं आहे. तिचा पहिला व्हिडिओ, "मी सोशल मीडियाच्या जाळ्यात अडकलो होतो, पण बाहेर आली." लोकांनी खूप ऐकलं. कमेंट्स आल्या तिला, "धन्यवाद ताई, तू आमचे डोळे उघडलेस. आता मी पण थोडा वेळ स्वतःसाठी ठेवणार." शौर्या म्हणायची, फोन वाईट नाही, पण जर तोच आपल्यावर राज्य करायला लागला, तर हळूहळू आपण हरवतो.
सारख्या अनेक मुलींना हे जाळं भुरळ घालू शकतं, पण जो किंवा जी स्वतःसाठी प्रामाणिक राहतो किंवा ते राहते, तो किंवा ती या जाळ्यातून बाहेर येतो किंवा येते आणि खरं जग पाहतो की पाहते. शौर्या एकटी नाही, आपल्या आसपास अनेक शौर्या आहे. त्या शोधत आहेत आपली खरी जाग. फोन तो आपल्यासाठी आहे, पण तोच जर आपल्या आयुष्य चालवायला लागला, तर आपण हळूहळू हरवतो. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, तुम्ही आज किती वेळ स्वतःसाठी दिला? जरा विचार करा. फोनचा वापर करत आहात की तोच तुमचा वापर करतोय? जर तुम्हाला माझी ही कथा, शौर्याची कथा आणि याच्या अगोदरच्या कथा जर आवडत असतील, तर प्लीज माझ्या कथांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. प्रश्नाचं मला उत्तर नक्की द्या. धन्यवाद.